बघा इथे छान आहे बघा, आता बांधलेले
मग मी सोबत दीदी आली असती व्हायला. मग मी सोबत दीदी आली असती.
बघा किती वरती पाण्याचं हे बांधलेलं आहे बघा इथं.
थंडगार आहे ग.
बघा पाण्याचं तर किती मग उंच आलंय बघा इथं आता.
करते व्हिडिओ माझा.
लाटा कशा येतात
तेच मस्त आहे. चालू फेस त्याला. इकडचं घ्या ना.
बघा इथं खूप छान असं वातावरण आहे बरं का, थंडी आणि पाऊस पण होता, आता तर पाऊस गेलाय. बघा खूप छान अशी आणि थंडी पण वाजते बरं का इथं, कारण पावसाचे लाटा येतात ना पाणी.
वो अपनी नहीं है, अपनी नहीं है, बंद है वहाँ।
बघा आता इथून छान दिसते बघा.
ते पाणी बघ मस्त आहे.
आई पाणी
नाही मोबाईल पुढे नका करू लई.
मग छान आहे वातावरण मस्त. कावळे पण आहेत इथून बघा. वैश दादर.
इकडचं पाणी जत्राच्या टायमाला इकडे आटायला पाहिजे.
हा पाण्यात जायचं जरा.